कुंभ राशी ब्रम्हदेवाने लिहिलेलं गुपित उघड होणार. नियतीचा तो क्षण जवळ आला आहे. एका रात्रीत होणार बदल. कुंभ राशी नियतीचा तो क्षण जवळ आला आहे. एका रात्रीत होणार बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुंभ राशींचे आयुष्य म्हणजे एखाद्या गूढ ग्रंथासारखं आहे, ज्यात प्रत्येक पानावर अनुभवाचे रंग, कष्टाचे डाग आणि आशेची नवी अक्षरे कोरलेले आहेत. जन्मापासून तुम्ही ज्या मार्गावर चालत आलात तो नेहमी सरळ नव्हता. कधी वादळ, कधी शांततेचा किनारा दिसला, तर कधी नियतीने अशा परीक्षांना सामोरे केलं ज्यांना हेतू त्या क्षणी समजला नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या प्रवासाच्या मागे एक अदृश्य हात सतत तुमचं मार्गदर्शन करत होता. हात म्हणजे ब्रह्मदेवांची गुप्त योजना. आयुष्यातील प्रत्येक चांगला आणि वाईट क्षण हा त्या योजनेचा एक छोटासा भाग होता. तुम्ही केलेली प्रत्येक लढाई, प्रत्येक त्याग, प्रत्येक हार हे सगळं फक्त एका निर्णयासाठी घडत होतं. आज तो आता तो क्षण जवळ आला आहे. ही वेळ आहे जिथे तुमचं भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य एका बिंदूवर येऊन एकरूप होणार आहे. जणू काही काळाच्या पुस्तकात तुमचं नाव असलेलं एक गुपित पान उघडण्याची वेळ आली आहे. आणि हे पान उघडलं की एका रात्रीत तुमचं जीवन बदलून जाईल. हा क्षण फक्त बदलाचा नाही, तर नव्या युगाची सुरुवात आहे. तुमच्या जीवनाचा असा टप्पा जिथे दैवी शक्ती स्वतः तुमच्याशी तुमच्या पाठीशी उभे राहतील. एक ब्रह्मदेवाचा गुप्त अध्याय तुमच्यासाठी काय लिहिलं होतं? कुंभराशींचे जीवन नेहमीच दोन गोष्टींवर आधारलेलं असतं, कर्तव्य पार पाडणं आणि बदल स्वीकारणं. तुमचा जन्म कुंडलीत एक असा योग आहे जो फक्त आयुष्यात एकदाच पूर्णपणे सक्रिय होतो आणि तेव्हा तुमचं संपूर्ण नशीब नव्याने लिहिलं जातं. हा योग म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी ठेवलेला गुप्त अध्याय. हा अध्याय वर्षानुवर्ष लपून राहिला, कारण तुमच्या आत्म्याला त्यासाठी तयार होणारी अनेक कसोट्यांमधून जावं लागतं. प्रत्येक अपयश, प्रत्येक विश्वासघात, प्रत्येक हरवलेली संधी हे सगळं तुम्हाला त्या क्षणासाठी मजबूत करतं. आणि आता हा अध्याय उघड होणार आहे. दोन. एका रात्रीत होणारा बदल संकेत कसे मिळतील? ही रात्र इतर रात्रीपेक्षा वेगळी भासेल. तुम्हाला आधी काही सूक्ष्म संकेत मिळतील. एखादं स्वप्न जे वास्तवासारखं वाटेल, जिथे तुम्ही मंदिरात, गंगात किंवा दीपमाळेजवळ उभे असाल. अनेक वर्ष अडकलेली गोष्ट अचानक सुटेल, जसे की थकलेला पैसा, प्रलंबित निकाल किंवा जुनी केस. एखादी व्यक्ती जी तुमच्या जीवनातून पूर्णपणे निघून गेली होती, अचानक पुन्हा संपर्क साधेल. तुम्ही ज्या संधीसाठी वर्षानुवर्ष थांबला होता ती अचानक तुमच्याच हातात येईल. हे संकेत हेच दाखवतील की दैवी योजना आता प्रत्यक्षात उतरणार आहे. तीन. नियतीचं टोक क्षण. कोणत्याही ग्रहयोगामुळे हा क्षण फक्त योगायोग नाही, तर विशिष्ट ग्रहस्थितीचा फलित आहे. शनी महाराज तुमच्या दीर्घकाळ चाललेल्या पर कर्मफळाच्या परीक्षेत हिशोब पूर्ण करून दारे उघडतील. संपल्यावर तुम्हाला जाणवेल की तुम्ही जणू एखाद्या जुन्या पिंजऱ्यातून बाहेर आला आहात. आर्थिक उन्नती. जिथे वर्षानुवर्ष अडथळे होते तिथे आता पैसा, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती दिसेल. संबंध सुधारणा होतील. नाती पुन्हा जुळतील, घरातील तणाव दूर होईल आणि जुने गैरसमज मिळतील. आध्यात्मिक शक्ती. आतापर्यंत तुम्ही फक्त बाहेरचे बदल पाहिले होते, पण आता अंतर्मनात एक नवा आत्मविश्वास आणि शांती येईल. पाच. ब्रह्मदेवाचा संदेश का दिला हा क्षण? ब्रह्मदेवाला माहीत आहे की कुंभराशींचे लोक जेव्हा हसतात तेव्हा ते पुन्हा उभे राहण्याची ताकद स्वतःच्या आतून शोधतात. हा क्षण तुम्हाला बक्षीस म्हणून नाही, तर तुमच्या धैर्य, संयम आणि निष्ठेचा उत्तर म्हणून दिलं जात आहे. तुमच्या जीवनात पुढील टप्पा असेल जिथे तुम्ही फक्त स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठीही प्रकाश व्हाल. हे ब्रह्मदेवाचं आव्हान आहे. तयार राहा, कारण नियतीची नवीन दारे उघडणार आहेत. सहा. विशेष काळजी. नियतीचा हा क्षण जवळ आला आहे. तुमच्या आजूबाजूची ऊर्जा बदलते. काही लोक तुम्हाला तुमच्या यशाला स्वीकारतील, तर काहींना तुमचं बदल सहन होणार नाही. म्हणूनच या काळात काही गोष्टींवर विशेष लक्ष द्या. नकारात्मकता टाळा. कितीही चिडचिड, राग किंवा अस्वस्थता झाली तरी ती मनात साठवू नका. नकारात्मक ऊर्जा हा बदल थांबवू शकते. वाद टाळा. हा काळ जास्त बोलण्यापेक्षा जास्त ऐकण्याचा आहे. अनावश्यक वादात पडल्यास शुभ ऊर्जा विचारू शकते. मन, शरीर शुद्ध ठेवा. पवित्र विचार, सात्विक आहार आणि प्रार्थना या काळात तुमच्या जीवनातील ऊर्जा अधिक शुद्ध करतील. स्वतःला एकटे पडू देऊ नका. कधीकधी हा बदल येण्याआधी एकाकीपणा जाणवतो, पण हा संकेत आहे की तुम्हाला अंतर्मुख व्हावं लागतं. त्यामुळे या काळात ध्यान, ग्रंथ वाचन आणि साधनेत घालवा. सात. शुभ उपाय. ब्रह्मदेवाच्या योजनेची स्वतःला जुळवून घेण्यासाठी आणि या बदलाचे स्वागत करण्यासाठी खालील उपाय करा. शनिवारी काळे उडीदाचे दान करा. हे शनी महाराजांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी. गंगाजल शुद्धी. घरात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि दैवी शक्तींना प्रवेश मिळतो. ओम नमः शिवाय जप रात्री झोपण्यापूर्वी एकशे आठ वेळा करा. हा मंत्र जपा. हा मंत्र ब्रह्मदेवाच्या योजनेला तुमच्या आत्म्याशी जोडतो. मंगळवारी हनुमान मंदिरात गूळ भगर अर्पण करा. हे अचानक संकटांपासून बचाव करते आणि लपलेलं भाग्य उघड करते. दिवा प्रज्वलित करा. प्रत्येक गुरुवारी पिवळ्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा घराच्या देव्हाऱ्यात लावा. हा प्रकाश तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करेल. कुंभराशी, हा तो क्षण आहे ज्याची तुम्ही अनेक जन्मापासून वाट पाहत होता. आयुष्यभर तुम्ही जे काही सहन केलं, ज्या संकटांना तोंड दिलं, ज्या स्वप्नांसाठी शांतपणे संघर्ष केला, त्याचे उत्तर आता ब्रह्मदेव तुमच्यासमोर ठेवणार आहे. हा क्षण येताना कदाचित कोणालाही त्याचं महत्त्व समजणार नाही, पण तुमच्या अंतर्मनाला लगेच कळेल. हा तो क्षण आहे. नियतीने लिहिलेलं, ब्रह्मदेवाचा आशीर्वाद असलेला, तुमच्या स्वप्नांसाठी शांतपणे संघर्ष केला, त्याचे उत्तर आता ब्रह्मदेव तुमच्यासमोर ठेवणार आहे. हा क्षण येताना कदाचित कोणालाही त्याचं महत्त्व समजणार नाही, पण तुमच्या अंतर्मनाला लगेच कळेल. हा तो क्षण आहे. नियतीनं लिहिलेला, ब्रह्मदेवाचा आशीर्वाद असलेला, तुमच्या जीवनातील सगळे धागे, सगळे वळण, सगळे आठवणी एकत्र येऊन एका नवीन कहाणीची सुरुवात करणार आहे. या रात्रीनंतर तुम्ही तेच राहणार नाही. तुमचा दृष्टिकोन, तुमची ऊर्जा आणि तुमचा आत्मविश्वास सगळं काही बदलणार आहे. जणू तुम्ही एका अंधारा बोगद्यातून बाहेर पडून तेजोमय प्रकाशाच्या दरवाजातून पाऊल ठेवणार आहात.
लक्षात ठेवा, हा क्षण तुम्हाला फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही दिला जात आहे. तुम्ही आता प्रेरणा, आधार आणि प्रकाशाचा स्रोत व्हाल. ब्रह्मदेवाने तुमच्या हृदयात जे बीज पेरलं होतं ते आता फुलायला तयार आहे. तयार राहा, कारण नियती तुमचं नाव पुकारायला सज्ज आहे. ही रात्र तुमच्या जीवनातील सर्वात मोठे वळण ठरेल आणि कदाचित तुमची हीच खरी सुरुवात असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.